नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जागतिक मधमाशी दिनानिमित्त मधमाशी पालन किटचे वाटप. Under the mango tree society मार्फत वरसई येथे साठ आदिवासी बांधवांना मधमाशी पालन किटचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या कार्यकारी मुख्याधिकारी नेहा भोसले यांच्यासह इतर अधिकारी वर्ग हजर होते. तसेच वरसई गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रकल्प अधिकारी रायगड व पालघर मुजाहिद दिवान यांनी मधमाशी पालनचे महत्त्व गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले.
आज जो तुमचा मधमाशी दिनानिमित्त जो प्रोजेक्ट आहे, काय नक्की प्रोजेक्ट आहे?
सो आज वीस मे अख्खं जगतात मधमाशी पालन दिवस साजरा केला जात आहे. तो आमची जी संस्था आहे under the mango T C society, ते दोन हजार नऊपासून बरेच आदिवासी भाग आहे की जे आपले मार्जिनल किसान आहे त्यांच्यासोबत मधमाशी पालनाचे कार्यक्रम राबवत आहे. ही संस्था दोन हजार नऊपासून महाराष्ट्रामध्ये बरेच जे डिस्ट्रिक्ट आहे, आपलं पाहिलं जर धुळे, नंदुरबार, आपलं नाशिक, पालघर आणि आता आम्ही ही डिस्ट्रिक्ट सोडून पण दोन दुसरे राज्यात आमचे कार्य कार्यक्रम चालू आहे, जिथे गुजरात आणि मध्य प्रदेश मध्य प्रदेश ही दोन अजून वेगळे स्टेट आहे जिथे आपला ही कार्यक्रम आहे. सो आम्ही आत्ताच यावर्षी इथे एम जी एलसोबत, महानगर गॅस लिमिटेडसोबत रायगडमध्ये मी ही मधमाशी पालनाचा कार्यक्रम under the C S R project start केलेला आहे. आम्ही टोटल चार वर्षात ओव्हरऑल फोर ट्वेंटी फार्मर्सला ही प्रोग्राममध्ये जोडणार आहे. लास्ट वर्ष लास्ट इयर आम्ही जवळजवळ सिक्स्टी शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यांना मधमाशी पाट मधमाशी चे पेट्या वगैरे दिल्या आहे, जे साहित्य मधमाशी पालन करायला त्यांना लागणार आहे ते आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे. सर, जर आपण पाहिलं मधमाशी पालन का, मधमाशी पालन एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण पाहायला गेलो तर शेती आणि मधमाशी पालन ही दोघे एक जोडून चालणारा एक मुद्दा आहे. जर मधमाशी नसेल तर आपली शेती चांगली नाही येणार. मधमाशी जर आपण जगात जर संपली तर आपल्याला फक्त खायला भात आणि जे आहे घेऊ भेटणार आहे. बाकी जे भाजीपाला वगैरे की फळझाडं वगैरे जे आपल्याला भेटत आहे ते सगळं परागीनमुळे भेटत आहे, जे ऐंशी टक्के मधमाशी पालन मधमाशी करत आहे. म्हणून आम्ही या उद्देश घेऊन, या ऑब्जेक्टिव्ह घेऊन गावात गावात जाऊन शेतकऱ्यांना मधमाशी पालन शिक शिकवत आहे आणि त्यांना ही प्रकल्पमध्ये जोडत आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.